स्वराज्य संस्था ह्या आपापल्या पक्षांनी आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहे.
पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली कसबा विधानसभा मतदारसंघात पार पडला. या मेळाव्यात अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढायच्या की महायुतीबरोबर यावर स्पष्टीकरणच दिलंय. मागील 2 वर्षांपासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला या निवडणुका केव्हा होणार असा प्रश्न पडलाय. लोकसभा निवडणूक भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या 3 पक्षांनी एकत्र येऊन लढवली. या निवडणुकीत महायुतीला अपेक्षित जागा जिंकता आल्या नाहीत. शिवाय अनेक भाजपच्या नेत्यांनी पराभवाचे खापर अजित पवार यांच्यावर फोडले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वतंत्र लढतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात असतानाच अजित पवार यांनी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपली भूमिका मांडली आहे. आता यावरून ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांनी भाष्य केलंय. अजितदादा फार दिवस भाजपबरोबर राहतील असं दिसत नाहीये. विधानसभेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याची घोषणा त्यांनी केली आहे. पण ते जातील तरी कुठे असा सवाल त्यांनी केलाय. Bureau report, Maharashtra news 24.